नमस्कार, माझे गाणं आहे सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. एक सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. लालच बरे नाही, अहंकार सोयरा नाही. लालच बरे नाही, अहंकार सोयरा नाही. कपट मित्र नाही, हो समाधानी आता तरी, हो समाधानी आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. दिली देवाने तुला बुद्धी, कर त्याची चांगली वृद्धी. दिली देवाने तुला बुद्धी, कर त्याची चांगली वृद्धी. ठेव चांगली दृष्टी, माणूस तू, ठेव माणुसकी थोडी तरी. माणूस तू, ठेव माणुसकी थोडी तरी. जागा हो आता तरी, जागा हो आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. नको ढोंग करू, नको सोंग करू, नको देखावा करू, नको नाटक करू. नको ढोंग करू, नको सोंग करू, नको देखावा करू, नको नाटक करू. हिंदू संस्कृतीचा नको अवमान करू. हो समजदार आता तरी, हो समजदार आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. नको ठेवू अंधश्रद्धा, ठेव विचार चांगले, देवावरती श्रद्धा. नको ठेवू अंधश्रद्धा, ठेव विचार चांगले, देवावरती श्रद्धा. कर मायबापाची सेवा, ठेव सत्यावर श्रद्धा. हो सुशिक्षित आता तरी, हो सुशिक्षित आता तरी, हो सुशिक्षित आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. नको लुटू कोणास, नको फसवू कोणास. नको लुटू कोणास, नको फसवू कोणास. कष्ट कर, मेहनत कर, नको भीक मागू कोणास. कष्ट कर, मेहनत कर, नको भीक मागू कोणास. फसवेगिरी सोड आता तरी, फसवेगिरी सोड आता तरी, आता तरी, आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, सुधर रे मानवा आता तरी. हो तू शहाणा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. सुधर रे मानवा आता तरी, हो तू शहाणा आता तरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.